ब्रेड घेतल्या, दोन आलू घेतले, गाजर, मिरच्या, लसण, मिरची, धनिया पावडर, मीठ, म कांदा, जिरे. तर बनाय बनवूया. मिरची आणि लसण हे मिक्सरमधून काढून टाकायचे. आलू आलू पण मिक्सरमधून काढून टाकायचे. असे थोडेसे बारीक करायचे आणि मिक्सरमधून काढून टाकायचे. शेंगदाण्याचं कूट टाकलं, कोथिंबीर, कांदा, हे सर्व, गाजरचे काप, मीठ वगैरे सर्व याच्यात टाकून द्यायचं. बारीक थोडं थोडं जिरं, धनिया पावडर, मिरची, वाटलेली मिरची टाकून द्यायची. आणि हे तांदळाचं पीठ आहे, थोडंसं तांदळाचं पीठ टाकून द्यायचं. याला मिळवून टाकायचं. याचा एक जीव करून टाकायचा. आता ब्रेडला सॉस लावून टाकायचा. ते चमच्याने मिसळून द्यायचं, चमच्याने लावून टाकायचं त्याला. त्याच्यावर हा म मटेरियल लावायचा. अशा प्रकारे हे सर्व लावून टाकायचे. त्याच्यावर ब्रेड लावायची.
थोडंसं पाणी त्या मिश्रणात टाकायचं. म्हणजे हे कशासाठी आहे, ब्रेडला आपण वरतून तव्यावर होऊ देऊन तेव्हा हे ब्रेडला लावायचं. तर बघा मी कशी करते. तर तेल टाकलं पॅनमध्ये, त्याच्यावर ब्रेड लावली शेकायसाठी. बघा हे याच्यावरून लावून टाकायचं असं. आता याला पलटवून टाकायचं. समोरचा भाग झाला आणि मागचाही झाला. आता याला काढून टाकायचं. तर कशी वाटली माझी रेसिपी बघा, कमेंट, शेअर, लाईक, सबस्क्रायबर करा आणि मस्त राहा, स्वस्त राहा. कशी बघा याच्यात चिली सॉस टाकून द्यायचा.